विक्री हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? कदाचित दारावर येणारा सेल्समॅन किंवा फोनवर काहीतरी विकणारी व्यक्ती. पण खरं सांगायचं तर आपण सगळेच, हो, आपण सगळेच दररोज काही ना काही विकत असतो. कसं? चला तर मग The Art of Selling Anything या स्रोताच्या आधारे विक्रीच्या कलेकडे एका अगदी वेगळ्या अँगलने बघूया. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही सेल्सपर्सन नाही आहात? म्हणजे अनेकांना असंच वाटतं की आपलं काही विक्रीशी देणं घेणं नाही. पण एक मिनिट थांबा आणि विचार करा, खरंच असं आहे का की ही कला आपल्या आयुष्यात नकळतपणे अगदी प्रत्येक वळणावर आपल्यासोबत आहे? हे बघा, खरं तर आपण सगळेच काहीतरी विकतोय. एक आई वडील आपल्या मुलांना चांगली मूल्य देतात. हे काय आहे? एक प्रकारचं सेलिंगच आहे. शिक्षक ज्ञान देतात. नोकरीच्या इंटरव्ह्यूमध्ये आपण आपली स्किल्स सादर करतो. हे सगळं विक्रीच तर आहे. म्हणजे विक्री म्हणजे फक्त वस्तूंची देवाणघेवाण नाही, तर आपला प्रभाव टाकण्याची, इतरांना आपलंसं करण्याची एक कला आहे. चला मग आता या कलेमागचं सगळ्यात मोठं रहस्य उलगडूया. एक असा गैरसमज जो आपल्यापैकी बहुतेक जणांच्या मनात विक्रीबद्दल अगदी पक्का बसलाय. ही वाक्य बघा, लोक वस्तू नाही तर भावना विकत घेतात. किती खरं आहे हे. विचार करा, जेव्हा कोणी महागडी गाडी घेतो तेव्हा तो फक्त एक वाहन नाही घेत, तो स्टेटस विकत घेतो. जेव्हा कोणी विमा पॉलिसी घेतो तेव्हा ते फक्त कागद नसतात, तर मनाला मिळणारी शांती आणि सुरक्षिततेची भावना असते. विक्रीचा खरा खेळ हा भावनांचा आहे. आणि हाच तो सगळ्यात मोठा गैरसमज की विक्री म्हणजे खूप बडबड करणं, सतत बोलत राहणं. पण खरं तर याच्या अगदी उलट आहे. विक्री म्हणजे बोलणं नाही, तर ऐकणं आणि समोरच्याला समजून घेणं आहे. ज्या क्षणी तुम्ही लोकांच्या गरजा खऱ्या अर्थाने ऐकायला लागता, त्या क्षणी विक्री ही विक्री राहत नाही, ती एक मदत बनते. बरं, विक्रीच्या या तंत्रासोबतच एक गोष्ट खूप जास्त महत्वाची आहे आणि ती म्हणजे तुमची मानसिकता. यशस्वी होण्यासाठी तुम्ही कसा विचार करता हे सगळ्यात महत्वाचं आहे. चला बघूया सर्वोत्तम लोक कसा विचार करतात. ही मानसिकता आहे ना, तीन खांबांवर उभी आहे. पहिला, विश्वास. तुम्ही जे विकताय ते खरंच लोकांचं आयुष्य चांगलं बनवेल हा तुमचा स्वतःचा पक्का विश्वास हवा. दुसरा, उत्साह. कारण तुमचा उत्साहच समोरच्या व्यक्तीला आकर्षित करतो, तो सांसर्गिक असतो. आणि तिसरा, जो खूप महत्वाचा आहे, लवचिकता. म्हणजे प्रत्येक नाही ऐकून खचून जायचं नाही. तो नकार नाही, तो एक फीडबॅक आहे, शिकण्याची संधी आहे. आणि याच मानसिकतेमुळं विक्रीची व्याख्याच बदलते. यशस्वी लोक वस्तू ढकलत नाहीत, ते जुळवणी करतात, अलाइनमेंट साधतात. म्हणजे काय, तर ग्राहकाची गरज काय आहे आणि आपल्याकडे त्यावर काय उपाय आहे याची अचूक जोडी लावतात. हे एखाद्या मॅचमेकरसारखं काम आहे, कोणाला फसवण्यासारखं नाही. ओके, तर मानसिकता तर तयार झाली. आता पुढची पायरी आहे एका अतिशय महत्त्वाच्या कौशल्याची आणि ते कौशल्य म्हणजे समोरच्याला समजून घेण्याची कला.
हे बघा, विश्वास हे विक्रीचं अदृश्य चलन आहे. किती महत्वाचं वाक्य आहे. विश्वास दिसत नाही, पण त्याशिवाय कोणताही व्यवहार होत नाही. अगदी सोप्पं आहे. लोक त्यांच्याकडूनच वस्तू घेतात ज्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो. मग हा विश्वास जिंकायचा कसा? उत्तर सोप्पं आहे, ऐकून. एक साधा नियम लक्षात ठेवा, ऐंशी वीस, म्हणजे ऐंशी टक्के ऐका आणि फक्त वीस टक्के बोला. तुम्ही जितकं शांत राहून ऐकाल तितकं समोरच्या व्यक्तीला मोकळं वाटेल. ऐकण्याने काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. समजा कोणी म्हटलं, मला आधी खूप वाईट अनुभव आलाय, तर हे फक्त एक वाक्य नाहीये, त्यामागे एक भीती दडलेली आहे. जर तुम्ही ती भीती ओळखली आणि त्यावर उपाय दिला तर विश्वास आपोआप तयार होतो. आणि एकदा का तुम्ही समोरच्याला समजून घेतलं आणि विश्वास निर्माण केला की मग तुम्ही फक्त एक विक्रेता राहत नाही, तुम्ही एक भागीदार बनता. तुमचं नातं बदलतं आणि हीच आपली पुढची पायरी आहे. आता प्रेझेंटेशन देताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोकांना तुमच्या प्रॉडक्टची वैशिष्ट्य नको असतात, त्यांना फायदे हवे असतात. या फोनमध्ये एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज आहे असं सांगू नका. त्याऐवजी म्हणा, तुमच्या आठवणी जपायला जागा कधीच कमी पडणार नाही. बघा, फरक लगेच जाणवतो, कारण दुसरा पर्याय थेट त्यांच्या भावनांना हात घालतो. आता या प्रवासात तुम्हाला प्रश्न विचारले जातील, आक्षेप घेतले जातील, पण घाबरायचं काहीच कारण नाही. खरं तर आक्षेप म्हणजे नकार नाही, उलट ती एक चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ समोरची व्यक्ती अजूनही तुमच्याशी जोडलेली आहे, ती विचार करतेय. ही एक संधी आहे. आणि हे आक्षेप हाताळण्याची एक सोपी पद्धत आहे. फक्त तीन स्टेप्स. पहिली, शांतपणे पूर्ण ऐका, त्यांना मध्येच थांबू नका. दुसरी, त्यांचा मुद्दा मान्य करा. म्हणा, तुमचं म्हणणं बरोबर आहे किंवा मी समजू शकतो. आणि तिसरी, त्यांच्या चिंतेला एक नवीन दिशा द्या. समजा कोणी म्हटलं, हे खूप महाग आहे, तर तुम्ही म्हणू शकता, मला समजतंय की तुम्हाला किंमत जास्त वाटते, पण याकडे गुंतवणूक म्हणून बघूया का? मी दाखवतो ही गुंतवणूक तुमच्यासाठी कशी फायद्याची ठरू शकते. आणि मग येतो तो शेवटचा टप्पा, ज्याला क्लोजिंग म्हणतात. अनेकांना याचा खूप ताण येतो, पण खरं तर जर तुम्ही आधीच्या सगळ्या पायऱ्या व्यवस्थित पार केल्या असतील तर हा टप्पा खूप सोपा आणि नैसर्गिक वाटतो. हे फक्त त्या व्यक्तीला निर्णय घेण्यासाठी मदत करण्यासारखा आहे जो निर्णय त्यांना आधीच घ्यायचा आहे. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. यशस्वी लोक विक्रीनंतर थांबत नाहीत. खरी सुरुवात तर तिथून होते. एक छोटासा धन्यवाद मेसेज किंवा सेवेबद्दल चौकशी करणारा एक फोन, याला म्हणतात फॉलोअप. हे नातं घट्ट करतं. लक्षात ठेवा, खरा फायदा हा पहिल्या विक्रीत नसतो, तो आयुष्यभर टिकणाऱ्या नात्यांमध्ये असतो. आणि जसं आपण सुरुवातीला बोललो, हे सगळं फक्त उत्पादनं विकण्याबद्दल नाहीये. मीटिंगमध्ये आपण आपल्या कल्पना विकतो, इंटरव्ह्यूमध्ये आपण आपलं कौशल्य विकतो, आपल्या नात्यांमध्ये आपण आपली मूल्य विकतो. ही सगळी तत्त्व आपल्या आयुष्याच्या प्रत्येक भागात लागू होतात. तर मग आता थोडा विचार करा, आज तुम्ही खऱ्या अर्थाने काय विकत आहात? तुमची कल्पना, तुमचं कौशल्य की आणखी काहीतरी? कारण विक्रीची ही कला शिकणं म्हणजे फक्त एक प्रोफेशनल स्किल मिळवणं नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक खेळात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली मिळवणं आहे.